माझं नाव स्वीटी आहे. मी माझ्या वयाच्या बावीसव्या वर्षी ग्रॅज्युएशन कंप्लीट केले. पण आजकालच्या काळात ग्रॅज्युएशनला काही महत्त्व नाही. मी बेरोजगार होते. या गोष्टीचा प्रत्यक्ष तेव्हा मला आला जेव्हा मी नोकरीच्या शोधात घराबाहेर पडले. प्रत्येक कंपनीसमोर तरुणींची आणि तरुणांची मोठी रांग पाहायला भेटत होती. जो तो आपल्या नंबरची वाट बघत होता, कारण प्रत्येक कंपनीच्या बाहेर दोनशे तीनशे मुलं मुली जॉबसाठी आलेले असायचे. त्यातून फक्त दहा ते बारा जणांची निवड केली जाई. अशा परिस्थितीत माझ्यासारख्या मुलीला नोकरी मिळवणे फार कठीण होते. त्यात माझ्याकडे कोणताही अनुभव किंवा कोणतीही मोठी पदवी नव्हती. पण नोकरी मिळवणे ही माझी सर्वात मोठी गरज बनली होती, कारण बाबांच्या निधनाने आमचे कुटुंब रस्त्यावर आले होते. माझे बाबा आमच्या घरातील कर्ते पुरुष होते, जो आमचा एकमेव आधार होता. तो आम्ही गमावून बसलो होतो आणि आम्ही दोघी बहिणी अविवाहित होतो. माझी मोठी बहीण फार शिकली नव्हती. परिस्थिती अभावी तिला तिचं शिक्षण पूर्ण करता आलं नाही. ती एका पायाने अपंग होती, पण ती माझ्या इतकी दिसायला सुंदर होती. जरी आम्ही दिसायला सुंदर असलो तरी आमच्या दोघींचे राहणीमान एकदम साध्या पद्धतीचे होते. माझे वडील या विचाराचे होते की प्रत्येक घरात अशी एक व्यक्ती असते की जी घराची गरिबी दूर करते. त्यामुळे माझ्या वडिलांनी माझे शिक्षण कंप्लीट केले, म्हणून पैसे कमवण्याची जबाबदारी तिच्याऐवजी माझ्या खांद्यावर पडली. म्हणून बाहेरचे जग खूप सोपे वाटत होते. पण जेव्हा मी नोकरीसाठी घराच्या बाहेर पडले तेव्हा मलाही जग काय आहे ते समजले. आता मला पूर्ण समजले की बाबा किती कष्ट करत होते, आमच्यासाठी दोन पैसे कमवत होते. माझी कधी इच्छा पूर्ण न केल्याबद्दल मला नेहमी बाबांचा राग यायचा. मी रुसल्यावर त्यांचा चेहरा पडायचा. माझ्या नाराजीवर ते मला प्रेमाने हाक मारायचे आणि म्हणायचे, स्वीटी बाळा, काळजी करू नकोस. एक दिवस असा येईल की तुझे नशीब पलटेल. आणि तो दिवस कधी आलाच नाही. आणि एका रात्री बाबांना झोपेतच हार्ट अटॅक आला आणि बाबांनी झोपेतच हे जग सोडले. त्यानंतर माझ्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती आणखीनच खराब झाली. जोपर्यंत बाबा आमच्यासोबत होते तोपर्यंत किमान जगाच्या वाईट नजरांपासून आम्ही दूर होतो. पण आता मला लोकांचे वाईट नजरांसोबत भुकेचाही सामना करावा लागत होता. बाबांच्या निधनानंतर नातेवाईकांनी, आजूबाजूच्या लोकांनी आम्हाला कसलीच मदत केली नाही. ते सर्वजण आपापल्या आयुष्यात व्यस्त होते. त्यामुळे मला नोकरी शोधण्यासाठी घराबाहेर पडावे लागले. बाहेर पडल्यानंतर समजले की हे जग स्त्रियांसाठी किती कठीण आहे. मला कोणत्याही कंपनीत नोकरी मिळत नव्हती, कारण माझ्याकडे कुठल्याच कामाचा अनुभव नव्हता. त्यानंतर मला माझ्या एका मैत्रिणीच्या भावाच्या माध्यमातून एका बार रेस्टॉरंटमध्ये वेटरची नोकरी मिळाली. तो शहराच्या एका गजबजल्या भागातील नामांकित रेस्टॉरंट बार होता. त्यामुळे तिथे सतत पुरुषांची आणि तरुणांची खूप गर्दी असायची. मला तिथे एक व्हाईट शर्ट आणि एक काळा स्कर्ट देण्यात आला. त्या शर्टवर रुपाली बार अँड रेस्टॉरंट त्या नावाचे नाव लिहिले होते आणि मला दुसऱ्या दिवसापासून कामाला बोलवण्यात आले होते.
पण त्या रेस्टॉरंटचे खूप वेगळे डिमांड होत्या. या माझ्यासाठी खूप विचित्र होत्या. त्या रेस्टॉरंटला वेटरच्या नावाखाली सुंदर मॉडर्न मुलगी हवी होती. तिची छोटी छोटी केस खांद्यावर पसरलेले असावेत आणि तिने खूप मेकअप करून डायनिंग हॉलमध्ये उभे राहावे. रेस्टॉरंटचे मॅनेजर मला सांगितले की जर उद्या येताना तुम्ही केस कापून आला तरच तुमची नोकरी पक्की होईल. मी ड्रेस माझ्या बॅगेत टाकला आणि घरी परतले. हे काम करायचं की नाही हे मी अजून ठरवलं नव्हतं, कारण इतके घट्ट आणि शॉर्ट कपडे घालून रेस्टॉरंटमध्ये इतक्या पुरुष आणि तरुणांमध्ये उभी राहणे हे माझ्यासाठी खूप गुदमरणारे काम होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे याआधी मी माझे केस कधीच कापले नव्हते, परंतु भूक माणसाला सर्व काही करायला लावते. तसेच माझ्या बाबतीतही घडले. जेव्हा मी विचार करत करत घरी आले, माझी आई दारात काळजीत उभी होती. मला बघून तिच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. मी आईला विचारले, तू बाहेर का उभी आहेस? तेव्हा आई रडायला लागली आणि म्हणाली, बेटा, लाईटवाले आले होते. आपण लाईट बिल भरले नाही म्हणून त्यांनी आपली लाईट कट करून मीटर काढून नेले आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू होते. पत्र्याचे घर असल्यामुळे घरात खूप गरम होत होते. त्यामुळे विजेशिवाय जगणे खूप कठीण होते. परंतु गेले दोन महिन्यांपासून आम्ही बिल भरू शकलो नाही आणि कदाचित त्यामुळेच आमची लाईट कट केली होती. फॅन सोडला तर दुसरी कुठलीच विजेचे उपकरण आमच्या घरात नव्हते. आईच्या अश्रूंनी माझ्यासाठी हा निर्णय खूप सोपा झाला. मी आईला मिठी मारली आणि सांगितले की मला चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली आहे. उद्यापासून मला कामावर जायचे आहे. आई म्हणाली की आता तूच माझा आधार आहेस आणि तुझ्या बहिणीचं लग्न तुलाच करावं लागणार आहे. माझ्या खांद्यावर खूप मोठी जबाबदारी टाकली होती आणि ही जबाबदारी मी कशी पार पाडेल मी त्याचा विचार करत होते. पण ही जबाबदारी मलाच पार पाडायची होती. आई मला विचारत होती की मला कुठे नोकरी मिळाली आहे, पण मला कुठे नोकरी मिळाली आहे हे मला सांगायचं नव्हतं. म्हणून मी आईला सांगितले की मला एका मोठ्या कंपनीत चांगली नोकरी मिळाली आहे. माझी नोकरीची वेळ दुपारी तीन ते रात्री अकरापर्यंत होती आणि मी हे माझ्या आईला मोठ्या कष्टाने सांगितले. माझ्या नोकरीचे वेळ कळल्यावर ती माझ्याकडे आश्चर्याने बघू लागली आणि म्हणाली की ती कोणती कंपनी आहे, इथे यावेळी कामाला बोलवले जाते. यावरून मी तिला खोटे बोलले की ही एक मल्टीनॅशनल कंपनी आहे, ती चोवीस तास चालते. आताच्या आमची वेळ अशी आहे की आम्हाला पैशाची खूप गरज होती, त्यामुळे आई एवढं जास्त प्रश्न विचारणे टाळले. माझी आईने मला खूप आशीर्वाद दिले. त्यानंतर मी पार्लरमध्ये जाऊन माझे केस कमी केले आणि दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता मी रुपाली बार अँड रेस्टॉरंटकडे निघाले. माझं नशीब मला इथून कुठे नेणार होते हे मला माहिती नव्हते. रेस्टॉरंटमध्ये आल्यावर मी युनिफॉर्म बदलला. त्यानंतर मॅनेजरने मला बारच्या मेन काउंटरवर उभे केले आणि म्हणाला, आज तुझा पहिला दिवस आहे, म्हणून तू येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्यांकडे आदराने welcome कर.
आणि बाकीच्या मुलीकडून सर्व काम समजून घे. आणि रागाने म्हणाला की हा कसला चेहरा घेऊन आली आहेस, जा आधी जाऊन मेकअप कर. मॅनेजरचे बोलणे ऐकून लाज लागल्यासारखे वाटले, कारण माझ्याकडे असे मेकअपचे कोणतेही सामान नव्हते. जरी मी दिसायला सुंदर असले तरी याआधी मी कधीच मेकअप केला नव्हता. जिथे उपस्थित असलेल्या एका मुलीने तिच्या मेकअपच्या सामानाने तिने मला मेकअप करायला चालू केले. ती माझ्या चेहऱ्यावर खूप वेगात हात चालवत होती, कारण तिला त्याची रोजची सवय झाली होती. त्यानंतर जेव्हा मी आरशात बघितले तेव्हा मला आश्चर्य वाटले. मलाही समजलं होतं की त्या लोकांनी उगीच नाही मला कामावर ठेवले. त्यांनी माझ्यात असे काहीतरी पाहिले होते, नाहीतर काम करण्यासाठी त्यांना भरपूर मुली भेटेल असत्या. मी दिसायला सुंदर होते आणि माझा रंगही गोरा होता, पण थोड्या मेकअपनंतर मी पूर्णपणे मॉडर्न आणि सुंदर दिसत होते. मी आरशात स्वतःला पाहत होते तेव्हा ती मुलगी म्हणू लागली की हॉटेलच्या लोकांनी मला फक्त माझ्या सौंदर्यामुळे इथे घेतले आहे. तेव्हा मला समजले की हे काम माझ्या क्षमतेमुळे नाही तर माझ्या सौंदर्यामुळे देण्यात आले आहे. माझ्यासाठी हे काम खूप जड होते. मी तीन वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत बार काउंटरवर आणि डायनिंग हॉलमध्ये उभी असायची. इथे खास करून दारू पिण्यासाठी तरुण मुलं येण्याचे कारण म्हणजे आम्ही मुली होतो. रात्री उशी उशिरापर्यंत कंटिन्यू उभी राहून माझे पाय खूप दुखायचे आणि तिथून घरी जाताना बसमध्ये लोकांचे धक्के खात घरी पोहोचावे लागायचे. मी बाराच्या सुमारास घरी पोहोचायचे. त्यावेळी माझी आई दारात उभी राहून वाट बघत असायची. घरची परिस्थिती खराब असल्यामुळे हॉटेलमध्ये उरलेले जेवण जाताना मी घरी घेऊन जायचे. त्यानंतर माझी आई बही आणि बहीण सोबत जेवण करून लगेच बेडवर पडायचे. रेस्टॉरंटमध्ये उभे राहून पाय खूप दुखायचे, त्यामुळे मला झोप कधी लागायची तेही कळत नव्हते. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा दोन वाजण्याच्या सुमारास घरातून बाहेर पडायचे. मॅनेजरने आज मला काउंटरवर उभे केले नाही, पण मला कस्टमरची ऑर्डर घेण्याचे काम देण्यात आले होते. पण काही काळानंतर माझ्या लक्षात आले की हे काम अजिबात सोपे नाही. मी ऑर्डर घ्यायला कस्टमरच्या टेबलजवळ गेल्यानंतर ते माझ्याकडे अतिशय घाणेरड्या नजरेने डोक्यापासून ते पायापर्यंत बघून मला एक स्माईल द्यायची. त्या बदल्यात मलाही त्यांना स्माईल द्यावी लागायची, कारण हा ते रेस्टॉरंटचा नियम होता. ते ऑर्डर देताना मुद्दाम खूप जवळ यायचे किंवा जवळ येण्याचा प्रयत्न करत डबल मिनिंग शब्दांचा वापर करायचे. आता मला चांगले समजले होते की इथे बहुतेक पुरुष मुलींमुळे येतात. दिवस झपाट्याने जात होते आणि आता मला इथे काम करून एक महिना झाला होता. त्या एका महिन्यात खूप अशा गोष्टी घडल्या ज्या माझ्यासाठी खूप विचित्र होत्या. माणसांची विचित्र नजर, ऑर्डर देण्याचे पाहणे, जवळ येणे, डबल मिनिंग शब्दांचा वापर करणे. पण त्या नोकरीची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे पगाराव्यतिरिक्त माझ्याकडे ते एका महिन्यात कस्टमरने दिलेले टिपचे बरेच पैसे जमा झाले होते. ते पैसे मी लाईट बिल भरण्यासाठी वापरले होते. हळूहळू मला तिथली सवय झाली. त्या बारमध्ये रोज संध्याकाळी पाच तरुण मुलं एका फिक्स टेबलवर येऊन बसायची. त्यांची ते कोपऱ्यातली टेबलवर बसायची जागा फिक्स होती आणि ते साईडचे सर्व टेबल माझ्या वाटेला होते.
आणि मी रोज त्यांच्याकडे ऑर्डर घ्यायला जायचे. ते पाचही चोवीस ते पंचवीस वर्षांचे तरुण होते, जे माझ्याकडे खोल नजरेने पाहत असतात. त्यांच्याकडे गेले तेव्हा एक जण विचारू लागला, तुम्ही इथे मजबुरीने काम करता? मी हो म्हणाले. तर त्याने लगेच त्याच त्याचं कार्ड काढलं आणि माझ्यासमोर ठेवलं आणि म्हणाला, तू सभ्य मुलगी वाटते, तुला कधी काही मदत लागली तर त्या कार्डचा नंबरवर कॉल कर. मी ती कार्ड न विचार करता घेतली आणि माझ्या शर्टच्या खिशात ठेवली. तेव्हा तो हसला. त्यानंतर हा क्रम चालू राहिला. रोज मी त्यांची ऑर्डर घ्यायला जायचे आणि त्यातले प्रश्न विचारायचा. या रोजच्या भेटीमुळे आमच्यामध्ये मैत्री झाली. दुसरा महिना गेला आणि मग एके दिवशी आई मला म्हणाली की तुझ्या मोठ्या बहिणीला खूप चांगले स्थळ आले आहे आणि त्यांना लवकरच लग्न करायचे आहे. आईचे बोलणे ऐकून मला काळजी वाटू लागली, कारण मी फक्त घराचा खर्च उचलला होता, लग्नाच्या जबाबदारीचा विचारही केला नव्हता. तुझ्या कंपनीतून ॲडव्हान्स घे, किती मोठी कंपनी आहे तुझी, तुला लाख रुपये तर तिथून सहज भेटून जातील. तुझ्या बहिणीचं लग्न देखील चांगले होईल. माझी मोठी बहीण देखील आता अठ्ठावीस वर्षाची झाली होती आणि माझ्या आईला तिची खूप काळजी वाटत होती. आता मी माझ्या आईला काय सांगू की मी फक्त एक साधी वेटर आहे, पण लाख रुपये कसे मिळतील? मी माझ्या आईला बोलण्याचा प्रतिसाद दिला नाही, पण माझ्या आईच्या डोळ्यात मला आशा स्पष्ट दिसत होती. माझ्या आईला खात्री होती की मला कंपनीतून नक्की पैसे मिळेल आणि मी विचार करत होते की माझ्या खोटे बोलण्याने मला कुठे अडकवले आहे. दुसऱ्या दिवशी मी कामावर सर्व वेळ टेन्शनमध्ये होती आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या मुलीच्या हे लक्षात आले. तिने मला विचारले, काय स्वीटी, आज तू खूप टेन्शनमध्ये दिसतेस. मी तिला म्हणाले की माझ्या मोठ्या बहिणीचे लग्न करायचे आहे आणि माझ्याकडे पैसे नाहीत. माझं ऐकून ती म्हणू लागली की मग एवढा खर्च करण्याची काय गरज आहे, साधेपणात लग्न करा. तिचं बोलणं ऐकून मी विचारात पडले की ती बरोबर बोलत होती. घरी आल्यावर मी आईला सांगितले की आपण साध्या पद्धतीने लग्न करून, पण माझे म्हणणे ऐकून आई म्हणू लागली की आपल्या समस्या सर्वांना माहीत नाहीत. मुलाच्या घरच्यांनी आधीच वस्तूंची एक लांबलचक यादी तयार केली आहे आणि जर मी तुझ्या बहिणीला रिकाम्या हाताने पाठवले तर सासरचे लोक तिला आयुष्यभर टोमणे मारत राहतील. आईचे बोलणे ऐकून मला राग आला. काय गरज आहे अशा ठिकाणी लग्न करायची? माझं ऐकून माझी आई रागावली आणि म्हणाली, एकतर तुझी बहीण एका पायाने अपंग आहे आणि कसेबसे करून चांगले स्थळ आले आहे, त्याच्यात पण तू नाटक करत आहे. तुला वाटत नाही का तुझ्या बहिणीचे लग्न व्हावे? आज तुझे वडील जिवंत असते तर मला तुझी गरज पडली नसती. त्यांनी कोणत्याही मार्गाने आपल्या मुलीसाठी पैसे गोळा केले असते. मी आईला मिठी मारली आणि लवकरच पैशाची व्यवस्था करेन असे वचन दिले. मला स्वतःलाच माहिती नव्हते की इतके पैसे मी कुठून जमवणार. वडिलांची सावली आपल्या मुलांसाठी खरंच खूप महत्त्वाची असते. ते स्वतःच्या जीवाचे रान करून आपल्या मुलांना आयुष्याची सर्व सुख देतात. माझ्या वडिलांची जागा घेणे मला खूप कठीण होत होते.
ते दिवस असेच अडचणीत जात होते. मी रेस्टॉरंटच्या मॅनेजरशी पैशांबद्दल बोलले, पण माझं ऐकून त्याने माझ्याकडे ज्या नजरेने पाहिले तेव्हा मला स्वतःचीच लाज वाटायला लागली आणि मी माझ्या कामात व्यस्त झाले. ते पाच तरुण मुलं रेस्टॉरंटला दारू पिण्यासाठी अजूनही यायची. आजही मी रोजप्रमाणे त्यांची ऑर्डर घ्यायला गेले तेव्हा मला त्यातला एक तरुण म्हणू लागला की काय झाले आहे, आज तुझा चेहरा पूर्ण उदास दिसत आहे. त्याचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू का आले हे मला कळले नाही. तो मला पुन्हा विचारू लागला की काय झाले तुला, सर्व काही ठीक तर आहे ना, तुला काही प्रॉब्लेम नाही ना? मी त्याला माझी समस्या सांगितली. माझं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि तो म्हणू लागला की एवढ्या छोट्या गोष्टीसाठी तू खूप काळजी करत आहे. आम्ही तुला आमचे कार्ड दिले होते ना, जेणेकरून तुला कोणतीही अडचण आली तर तुला मी मदत करू शकेल. मी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहू लागले. ते पाच अनोळखी तरुण मुले मला पैसे देतील त्याची मी कल्पनाही केली नव्हती. पण त्या पाच जणांनी मला लगेच लाख रुपयांची ऑफर दिली. मी त्यांच्याकडे बघत होती. ते म्हणू लागले त्यांच्यासाठी एक लाख रुपये देणे ही काही मोठी गोष्ट नाही, पण तुला आमचे काम करावे लागेल. त्यांचे म्हणणे ऐकून वाटले की त्यांचं मी काय काम करू शकते, पण ती मुलं माझ्यासोबत काय करू शकतात हे समजायला मला फार वेळ लागला नाही. मी लगेच घाबरले आणि म्हणाले की मी एका गरीब कुटुंबातील मुलगी आहे आणि मी असे काही चुकीचे काम करू शकत नाही. यावरती ते हसले आणि म्हणाले की ऑफर स्वीकारायची की नाही हा तुझा निर्णय आहे, पण आजच्या काळात तुला एक लाख कोणी देणार देणार नाही. जरी ते तुझ्या जवळचे नातेवाईक असला तरी तो सुद्धा देऊ शकत नाही. पण मला माझी इज्जत गहाण ठेवून लाख रुपये मिळवायचे नव्हते, म्हणून मी त्यांना स्पष्ट नकार दिला. पण परिस्थितीला मी पूर्णपणे कंटाळली होती. मी संध्याकाळची सुट्टी झाल्यावर थकून घरी आले तेव्हा माझी आई आणि बहीण माझी वाट पाहत होते. आईने मला सांगितले की बहिणीचे सासरचे लोक एक महिन्यानंतर लग् लग्नाची तारीख काढणार आहे. हे ऐकून मला आनंद झाला, पण मला खंत या गोष्टीची वाटत होती की मला अजून पैशाची व्यवस्था करता आली नव्हती आणि आई आणि माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावर एक कटाक्ष टाकला. इथे खूप दिवसांनी आनंदाची चमक होती, कारण ती एका पायाने अपंग असल्यामुळे तिला असे वाटत होते की तिचे लग्न कधीच होणार नाही. तिचा होणारा नवराही पा एका पायाने अपंग होता, पण तो एका चांगल्या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर होता. ते खरोखर खूप छान लोक होते. पण आजच्या जमान्यात जो साध्यापणाने व हुंडा न घेता लग्न करतो तोच आपल्याला चांगला वाटतो. मला माझ्या बहिणीचं सुख कायमचं पाहिजे होतं. मी आईला सांगितले की लग्नाची तारीख निश्चित करा, पैशाची व्यवस्था मी करते, तू काळजी करू नको. माझं बोलणे ऐकून घरात आनंदाची लाट उसळली, पण माझी इज्जत उद्ध्वस्त झाल्यावर त्या बदल्यात हा आनंद त्यांना मिळणार आहे हे त्यांना माहिती नव्हते.
दुसऱ्या दिवशी मी त्याच पाच मुलांना सांगितले की मी तुमच्या म्हणण्याला सहमत आहे. यावर ते हसले आणि म्हणाले, आम्हाला माहिती होते की तू नक्कीच सहमत होशील. ते पाचही जण मला त्यांच्यासोबत एका रात्रीसाठी घेऊन जाण्याबद्दल बोलले होते. मी आईला सांगितले की कंपनीत खूप काम आहे आणि मला कंपनीतच आजची रात्र काढावी लागेल. कंपनीने मला ॲडव्हान्स एक लाख रुपये मंजूर केले आहे. माझ्या आईला खूप आनंद झाला. आईने मला कंपनीत रात्री ओव्हरटाईम करण्याची परवानगीही दिली आणि रात्री रेस्टॉरंटमधून सुट्टी झाल्यावर मी त्या पाच मुलांसोबत त्यांच्या कारमध्ये बसून गेले. त्यांनी मला एका फ्लॅटवर नेले आणि एक बेडरूममध्ये एका बेडवर बसवले आणि त्यांनी पुन्हा हॉलमध्ये बसून दारू पिणे सुरू केले. त्या दिवशी माझी पिरियड्सची डेट होती हे माझ्या लक्षात नव्हते. रस्ता खराब असल्यामुळे तिथे गेल्यावर काही वेळाने अचानक माझे ब्लिडिंग चालू झाले आणि काही वेळाने त्या पाच मुलांपैकी एक तरुण बेडरूममध्ये आला. तेव्हा मी पूर्णपणे घाबरून गेले. माझे हातपाय थरथर कापत होते. अशा अवस्थेत मी त्यांच्या वासनेचे शिकार बनणार होते. पण तेव्हा तो तरुण आत आला तेव्हा मला पाहून बेडरूमच्या बेडवर ब्लिडिंग झाली होती, पण त्याच्यात माणुसकी होती. कदाचित मला अशा अवस्थेत पाहून त्यांच्या मित्रांची संपूर्ण दारू उतरली. माझा प्रॉब्लेम समजायला त्यांना वेळ लागला नाही आणि त्यांना माझ्यावर दया आली. त्यातल्या दोघांनी जवळ असलेल्या एका मेडिकलमध्ये जाऊन माझ्यासाठी पॅड आणली आणि मला बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करायला सांगितले. त्यानंतर सकाळी ते लाख रुपये मला देऊन त्यांनी मला सुखरूप घरी सोडले. ते पाच मुले अत्यंत श्रीमंत व्यापारी लोकांची मुलं होते. त्यांनी मला उद्ध्वस्त न करता मदतही केली. त्यातल्या ज्या तरुणाने मला काही दिवसांपूर्वी त्याचे व्हिजिटिंग कार्ड दिले होते त्या तरुणाने मला त्याच्या फॅक्टरीत नोकरी दिली, जेणेकरून तिथे मी मानसन्मानाने काम करू शकेल असं त्यांनी आश्वासनही दिले होते. आता माझ्या बहिणीचे लग्न झाले होते आणि त्या तरुणाच्या फॅक्टरीत जवळपास पाच वर्षे झाली मी प्रामाणिकपणे काम करत आहे. त्यामुळे मला तिथे सुपरवायझरची पोस्ट मिळाली आहे आणि त्याच कंपनीत काम करणाऱ्या मुलासोबत लवकरच माझे लग्न होणार होणार आहे. मला एक गोष्ट चांगलीच माहिती झाली की आजच्या काळात विनाकारण मदत करणारी माणसं खूप कमी आहेत. काम करणार करणाऱ्या मुलींकडे नेहमी आदराने बघा, कारण परिस्थिती माणसाला मजबूर करते. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.